विष्णुपुराण मधील श्री लक्ष्मी चरित्र अध्याय. एकदा इंद्र ऐरावत हत्तीवरून जात असताना त्यांना महर्षी दुर्वास भेटले. दुर्वासांनी भगवान विष्णूंचा प्रसाद म्हणून एक दिव्य संतानक फुलांची माळ इंद्राला दिली. सत्तेच्या गर्वात असलेल्या इंद्रानं त्या माळेचा आदर न करता ती हत्तीच्या मस्तकावर ठेवली. हत्तीनं ती माळ सोंडेनं ओढून पायाखाली तुडवली. प्रसादाचा आणि पर्यायानं श्रीचा हा अपमान पाहून दुर्वास संतापले. ते म्हणाले, इंद्रा, तू उन्मत्त झालायस. ज्या प्रसादाचा तू अनादर केलास त्यामुळे आता तुझे सर्व वैभव नष्ट होईल आणि लक्ष्मी तुला सोडून जाईल. शापामुळे माता लक्ष्मी तिन्ही लोकातून अदृश्य झाली. इंद्राचं तेज, शक्ती आणि वैभव नष्ट झाले. जगात दुष्काळ पडला. संधी साधून असुरांनी स्वर्गावर आक्रमण केले आणि इंद्राचा पराभव करून त्याला हाकलून दिले. हताश झालेले देव ब्रह्मदेवांसह भगवान विष्णूंकडे गेले. विष्णूंनी गमावलेले वैभव मिळवण्यासाठी समुद्र मंथन करण्याचा उपाय सांगितला. देव आणि दानवांनी मिळून क्षीरसागराचे मंथन सुरू केले. मंदार पर्वताची रवी आणि वासुकी नागाची दोरी केली. भगवान विष्णूंनी कूर्म कासव रूप घेऊन पर्वताला आधार दिला. मंथनातून हलाहल विष बाहेर आले, जे शंकरांनी प्राशन केले. मंथन सुरू असतानाच शेवटी साक्षात महालक्ष्मी दिव्य कमळावर प्रकट झाली. तिचे रूप अत्यंत तेजस्वी होते. ऋषींनी आणि देवांनी तिची स्तुती केली. हातात वनमाला घेऊन लक्ष्मीनं पती निवडण्यासाठी सर्वांकडे पाहिले, पण तिला कोणातच पूर्णत्व दिसले नाही. शेवटी सर्व गुणसंपन्न भगवान विष्णूंच्या गळ्यात तिनं माळ घातली आणि त्यांचे वंदन केले. ती विष्णूंच्या वक्षस्थळावर विराजमान झाली. लक्ष्मीच्या केवळ कृपादृष्टीनं देवांना पुन्हा तेज मिळाले. देवांनी अमृताचे पान करून असुरांचा पराभव केला आणि राज्य परत मिळवले. इंद्रानं महालक्ष्मीची इंद्रकृत लक्ष्मी स्तोत्राद्वारे स्तुती केली. तेव्हा लक्ष्मी प्रसन्न होऊन म्हणाली, इंद्रा, मी तुझ्यावर प्रसन्न आहे. जे भक्त माझा हा श्री लक्ष्मी चरित्र अध्याय वाचतील किंवा ऐकतील त्यांच्या घरी मी कायम वास्तव्य करेन आणि दारिद्र्य त्यांच्या जवळपासही फिरकणार नाही. भक्तांनो, संपत्तीचा माज केल्यास लक्ष्मी निघून जाते, परंतु विनम्रतेनं भक्ती केल्यास ती पुन्हा प्रसन्न होते. ही कथा आवडल्यास आपल्या भक्तीविजय चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.